नुकताच एका याचिकेवर सर्वोच्च न्यायालयाचा एक महत्त्वपूर्ण निकाल आला आहे. एखाद्या धर्माबद्दल मनामध्ये श्रद्धा नसताना केवळ आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी कोणी धर्मांतर करत असेल तर त्याला आरक्षणाचा लाभ घेता येणार नाही, असं न्यायालयाने म्हटलं आहे. हे प्रकरण पुदुच्चेरीमधील आहे. ख्रिश्चन धर्माचं पालन करणाऱ्या याचिकाकर्ता महिलेनं लिपिक पदासाठी हिंदू धर्मातील अनुसूचित जातीच्या प्रवर्गातून आरक्षणाचा लाभ मिळवण्यासाठी याचिका दाखल केली होती. परंतु केवळ आरक्षणासाठी कोणी धर्मांतर करत असेल तर त्याला आरक्षणाचा लाभ देता येणार नाही, असं म्हणत न्यायालयाने ही याचिका फेटाळली. न्यायालयाचा हा निर्णय हिंदू धर्मावर श्रद्धा असणाऱ्या नागरिकांसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातोय, कारण या निर्णयाच्या मागे खूप मोठी पार्श्वभूमी दडलेली आहे. मग नेमकं हे प्रकरण काय आहे हे तर आपण समजावून घेऊयातच, पण त्याचबरोबर हिंदू धर्मियांवर सातत्याने होत असलेल्या धर्मांतराचा आघातही समजून घेण्याचा प्रयत्न करूयात. नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय Ritam Marathi. सुरुवातीला आपण पुदुच्चेरीतल्या या ताज्या प्रकरणाविषयी बोलूयात. याचिकाकर्त्या महिलेनं सांगितल्यानुसार तिचे वडील हिंदू आणि आई ख्रिश्चन आहे. आईनं लग्नानंतर हिंदू धर्म स्वीकारला होता, परंतु त्यांची मुलगी जिने याचिका दाखल केली आहे तिनं कळत्या वयात आल्यावर ख्रिश्चन धर्म स्वीकारला होता. ती ख्रिश्चन धर्माचं पालन तर करतेच, पण नियमित मध्ये चर्चमध्येही जाते. केवळ इतकंच नाही तर ख्रिश्चन धर्मातला अत्यंत महत्त्वपूर्ण असलेला बाप्तिस्मा या महिलेनं घेतल्याचा पुरावा देखील सरकारकडून न्यायालयात सादर करण्यात आला होता. मात्र आता नोकरीत आरक्षणाचा लाभ मिळवण्यासाठी तिनं हिंदू असल्याचा दावा केल्याचं दिसून आलं आहे. भारतीय राज्यघटनेच्या अनुच्छेद पंचवीस नुसार भारतातील प्रत्येक नागरिकाला आपला धर्म निवडण्याचं स्वातंत्र्य आहे. म्हणजे एखाद्याला जन्मतः मिळालेल्या धर्माशिवाय जर इतर कोणताही धर्म स्वइच्छेने स्वीकारायचा असेल तर त्याला तो धर्म स्वीकारता येतो. परंतु असं असलं तरी केवळ आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी मनामध्ये भाव नसताना, श्रद्धा नसताना केवळ एखाद्या धर्मावर दावा करणं ही एक वेगळी आणि अत्यंत गंभीर बाब आहे, असं निरीक्षण न्यायालयानं देखील नोंदवलं आहे. त्यामुळे अनेकांनी सर्वोच्च न्यायालयाच्या या निकालाचं स्वागत केलं आहे. हा निर्णय अनुसूचित जातींच्या आरक्षणाच्या संवैधानिक अधिकाराला संरक्षण देणारा असल्याचं अनेकांनी म्हटलं आहे. तसेच हा निर्णय चुकीच्या प्रवृत्तींना कायमचा आळा घालण्यासाठी महत्त्वपूर्ण असल्याचं देखील म्हटलं जात आहे. न्यायालयाने दिलेला हा निर्णय आता अनेक अंगांनी महत्त्वपूर्ण मानला जातोय, कारण ख्रिश्चन धर्माचा प्रसार करण्यासाठी चुकीच्या मार्गाचा वापर करणारी एक मोठी यंत्रणा कार्यरत असल्याच्या चर्चा वारंवार होत असतात. त्यासाठी हिंदू धर्मातील लोकांना पैशांचं, वस्तूचं, शिक्षणाचं आमिष दाखवून धर्मांतर करायला भाग पाडलं जातं. या संदर्भात नुकतीच सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये घडलेल्या एका घटनेची माहिती आता आपण पाहूयात.
उत्तर प्रदेशातील मथुरा इथं एका हिंदू घरात मध्यरात्री धर्मप्रसार करण्यासाठी चार ख्रिश्चन लोक दिल्ली आणि गुरुग्राम मधून आले होते. त्या घराच्या शेजारी राहणाऱ्या पन्नास ते साठ हिंदू लोकांनाही या घरात बोलावण्यात आलं होतं. ख्रिश्चन धर्मात प्रवेश केला तर चांगलं शिक्षण, चांगलं आरोग्य आणि चांगलं अन्न मिळेल, तसंच तुमची आर्थिक परिस्थिती चांगली राहील असं आमिष या ख्रिश्चन लोकांकडून दाखवलं जात होतं. हा प्रकार समजल्यानंतर तेथील हिंदू संघटना चांगल्याच आक्रमक झाल्या होता. मात्र ही केवळ उघडकीस आलेली एक घटना आहे, परंतु अशा आमिषाला बळी पडून किंवा दबावापोटी ख्रिश्चन धर्मात धर्मांतरित झालेले आणि ख्रिश्चन धर्माचं पालन करत असलेले भरपूर लोक आहेत. धर्मांतराची समस्या केवळ ख्रिश्चन धर्मापुरतीच नसून लव जिहाद सारख्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर इस्लाममध्येही धर्मांतरण केलं जात आहे. हे बेकायदेशीर धर्मांतर ही भारतापुढील एक मोठी समस्या आहेच, पण असं धर्मांतरण केल्यावर केवळ आरक्षणासाठी हिंदू धर्माचा वापर करतात त्यांना न्यायालयाच्या या निर्णयामुळे चांगली चपराक बसली आहे. हिंदू धर्मातील ज्या जातींबाबत सामाजिक भेदभाव झाला होता त्यांच्यासाठी संविधानात आरक्षणाची तरतूद करण्यात आली होती. आरक्षणाच्या माध्यमातून अशा जातींच्या लोकांना शैक्षणिक, आर्थिक, सामाजिक प्रगती करण्याची संधी दिली गेली आहे. वंचित गटातील मागासलेपणा दूर करण्याचा आणि त्यांना समानता मिळवून देण्याचा आरक्षणाचा मुख्य हेतू होता. थोडक्यात हिंदू धर्मातील ज्या वंचित घटकांना आरक्षणाची गरज होती त्यांना आरक्षण देण्यात आलं आहे. त्यामुळे केवळ आरक्षणासाठी हिंदू धर्माचा वापर केला तर आरक्षणाचा जो हेतू आहे तो कुठेतरी बाजूला पडेल आणि घटनेनुसार ज्यांच्यासाठी आरक्षण आहे त्या वर्गातील लोकांवरती अन्याय झाल्यासारखेच होईल. त्यामुळे आता जर कोणी केवळ आरक्षणाची गरज म्हणून हिंदू धर्माचा वापर करत असेल तर त्यांच्यासाठी न्यायालयाचा हा निर्णय अत्यंत महत्त्वपूर्ण मानला जातोय. थोडक्यात ज्यांना आरक्षणाचा लाभ हवा आहे त्यांनी आपण हिंदू असल्याचं लपवून चालणार नाही, किंबहुना त्यांची हिंदू धर्मावर श्रद्धा असेल तरच त्यांना आरक्षणाचा लाभ मिळू शकेल असा निर्वाळा सर्वोच्च न्यायालयाने दिला आहे. आरक्षण आणि धर्मांतरासंदर्भात न्यायालयाच्या या महत्त्वपूर्ण निकालावर तुमचं काय मत आहे याबद्दल आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी ऋतम मराठीला आता सबस्क्राईब करा.